नमस्कार मंडळी, मी प्रतीक आणि तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललोय ते थोडं सरप्राईज ठेवतो तुमच्यासाठी. आपली गाडी आहे, निघालाय बच्ची आहे, चलो मध्ये. आमच्या लोकेशनवर आम्ही पोहोचलोत. मागच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला समजलं असेल आम्ही एक्झॅक्ट कुठे आल्यात. तर आम्ही आल्यात मॅगडीला. तर आता ऑर्डर करूयात. की आमची पब्लिक आहे. विजल मी तो पहिला आला ना, स्नॅप करायला लागला. बरं चला, आता आपण डायरेक्टली मध्ये जाऊन ना ऑर्डर करूयात. पहिली गोष्ट तर लगभग सर्वच पॅक आहे, ते ऑर्डर करायला लागले.
खाली पण नुसता बर्गर बिर्गर पण असतात, जायचेवाला.
अरे रफाट गर्दी, रफाट. बघू किती वेळ लागतो यायला. मी ऑर्डर केलाय. काय काय बघायचं, याची चॉईस आहे, मुंबईची चॉईस बघू आपण. काय ऑर्डर आहे?
काय माहिती काय काय ऑर्डर करून आलात तुम्ही? काय माहिती, ChatGPT सहारे ऑर्डर करून आलात.
ऑर्डर ChatGPTचा फायदा आहे भाई.
हो अरे आपण इथं चिकन किती सांगितलेत? 5 आणि एक कितीला?
एक 200 रुपये.
चालेल, हे फॅन्टा पण आहे त्यात.
210 रुपये.
सिलेक्शन 2 ml Sprite.
2 Fanta आणि 3 स्प्राईट आहेत.
अरे काहीतरी एकच घ्यायचं ना सर्वांना.
ते सर्व जाऊन दे. यो का अशी झालाय.
फर्स्ट ब्लॉग आहे हा आपला, फुल सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब.
अरे ते काय ते बोलतं लाईक शेअर वगैरे काय नाही केलं तरी काय नाही, फक्त बघा बस आणि लाईक करा.
पण बघा बस सर्वात सर्वात महत्वाचा यात माणूस आमचा हा बघा,
स्पॉन्सर आहे
आता आमचा स्पॉन्सर. मग कसं वाटतं स्पॉन्सर करून?
स्पॉन्सरचे पैसे नाही आले
हा
कशासाठी म्हणजे स्पॉन्सर कशासाठी करायचं?
अरे तू स्पॉन्सर आम्हाला केलाय ना, तर मग तुला आता कसं वाटतंय?
स्पॉन्सर केला, स्पॉन्सर त्याने केलं.
कोणी कोणी स्पॉन्सर केला विचार जरा.
ए स्वप्नील, मी ऐकलं तू स्पॉन्सर केला. नाही नाही नाही, मी नाही स्पॉन्सर.
स्पॉन्सर कोण आहे?
स्पॉन्सर आपला बिरजू आहे.
स्पॉन्सर ब्रिजल, तू स्पॉन्सर आहे का?
पैसे पण दिलेत. मी तर
iPhone 16ची
प्रतीक,
17 भाई, इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत.
प्रतीक, प्रतीक, ए प्रतीक, इकडे बघ.
हा.
मी माझे पैसे तुझ्याकडे गेलेले आहेत.
कोण?
समजला ना घंटे ते?
कुठले?
आपण बेट लावलेले.
हे मी थोडे पैसे दिले, विरूचे पैसे आहेत ते.
इकडे तू पैसे दिलेत.
हे विरूचे पैसे आहेत.
तेव्हा तू बघून घे.
ते मामी ना, तुम्ही तुमचा बघा बाबा, मला माहिती आहे, मी चालला घरी.
तू बघून घे वीरू, तेव्हा व्हिडिओ चालू आहे ते तू बघून घे.
मला माझा काय संबंधच नाही त्या गोष्टीमध्ये.
हे विरू, तू काय पैसे माग.
पैसे कोणाचे?
पैसे कोणाचे आहेत?
पैसे माझे आहेत, तुमचं तुम्ही काय पण करा.
हा, तर तू बस बस.
का बस बीस नाही.
तुम्ही ब्लॉग मध्ये पण बघत असतील, हे प्रतीकचे पैसे मी कट करणार आहे 209 रुपये.
कसले?
आपले बेट लागलेली काल ग्राउंड वरती, खड्ड्यातच लागलेली बेट.
खड्ड्यात जा, खड्ड्यात जाऊन दे. हे आम्हाला 20 नंबर इकडे भेटलाय. 20 नंबर म्हणजे ऑर्डर नंबर I think, असं मला वाटतंय. बरं ते जाऊ द्या. ही अख्खी पूर्ण एवढी लिस्ट मागवलाय.
काय माहिती, ChatGPT वर सांगून आला काय.
हे स्कॅन बिन करून ऑर्डर आली आमची.
चार चार पांच पांच लोगों ने छुट्टी कर ली. इतना प्रॉब्लम नहीं होता एक्चुअली. दिवाली है ना, चार चार पांच पांच लोगों ने छुट्टी ले ली. वो ले लो. मैं दी ऊपर का चेक करके अभी इससे ऊपर करना.
ऑर्डर आला आपला, 2 पॅन्टा 3 स्प्राईट. बाकी सर्व आपल्या भाऊला खूप काळजी झालेली.
ठीक है.
Fine, thank you. त्याची फालतूगिरी करायला. ए चल, ए चल, ए चेंडू, ए तुझ्या बापाचं नाव ते, चल. हा काय रे काय?
अरे ते गाडीमध्ये ऑर्डर
कसं होणार? अशा शिव्या देणार तर कसं होणार? चला निघायचं का आता?
गाडी नाही खोलत ती आपली, रागावला काय?
गाडी रागवला.
सर्व
हे बसले ना, मी ड्रायव्हर नाही बसत मी आज. थांब.
ड्रायव्हर बाहेर.
अरे हे पण गाडी का नाही उघडत?
गाडी उघडत नाही भाई.
ए बिना दरवाजा खोल.
पण हे काय
आईच्या गावात.
हे काय झाला?
चला आता बाय.